पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डूडी यांना भेटण्याची वेळ खरी तर दुपारी 3 नंतर आहे, परंतु त्यांनी आपल्या व्यस्त कामकाजातही शेतरस्ते, शिवरस्ते, पाणंद रस्ते चळवळीच्या पदाधिकारी व जिल्ह्यातून आलेल्या शेतकऱ्यांसाठी वेळ देत त्यांच्या दालनाच्या बाहेरच सर्व शेतकऱ्यांशी चर्चा करत निवेदन स्वीकारले. याच ठिकाणी शिव पाणंद शेतरस्ते चळवळीचे प्रणेते शरद पवळे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना चळवळीची माहिती देत शेतकऱ्यांच्या रस्त्यांच्या समस्यांची तसेच काही तहसीलदारांच्या कामकाजावर नाराजी व्यक्त केली. तसेच या संदर्भात येत्या गुरुवारी दिनांक 31/2025 रोजी दुपारी 4 वाजता सर्व तहसीलदार व चळवळीच्या काही लोकांची तातडीने बैठक बोलावल्याने उपस्थित सर्व शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी डूडी यांचे आभार व्यक्त केले. यावेळी चळवळीच्या पदाधिकारी ॲडव्होकेट सुप्रिया साकोरे, रवींद्र खुडे, डॉक्टर राजेंद्र टेमगिरे, शांताराम पानमंद, दत्तात्रय बांगर, सुरेश वाळके, योगेश भोस, प्रल्हाद गुळवे, श्रीहरी पाटोळे, लक्ष्मण पोखरकर, योगेश धुमाळ, काशीनाथ काकडे, बापूराव चव्हाण, माजी सैनिक सुरेश उमाप आदी 30 ते 35 पदाधिकारी व शेतकरी उपस्थित होते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये या ठिकाणी शेतरस्ते, शिवरस्ते, पाणरस्ते चळवळीचे प्रणेते शरददादा या ठिकाणी पवळे साहेब उपस्थित आहेत. ॲडव्होकेट सुप्रियाताई आहेत किंवा सर्व चळवळीचे जिल्ह्याभरातले सगळेजण पदाधिकारी आहेत, शेतकरी आहेत. नेमकं दादा काय निवेदन द्यायचंय आणि काय आता मीटिंगमध्ये ठरलं?
सर्वात प्रथम म्हणजे अनेक वर्षापासून शेतरस्त्यासाठी शेतकरी संघर्ष करतोय. त्यासाठी शिवपानंद शेतरस्ता चळवळीच्या माध्यमातून सरकारचं लक्ष वेधण्याचं काम या ठिकाणी चळवळीच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. तालुका प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन, राज्य सरकारकडे वेगवेगळ्या निवेदनाच्या माध्यमातून आपण पाठपुरावा केला. वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारचं लक्ष या ठिकाणी चळवळीच्या माध्यमातून वेधण्यात आलं आणि सरकारने या आंदोलनाची दखल घेत विशेष असे काही आदेश सरकारकडून काढण्यात आले, परंतु जिल्हा प्रशासनाकडून त्याची विशेष अशी अंमलबजावणी काही भागात होताना दिसत नाही. त्यामुळं या शेतकऱ्यांनी एकत्र येत पुणे जिल्ह्यातील शेतकरी या ठिकाणी एकत्र आलेत आणि प्रत्येक तालुक्यामध्ये या ठिकाणी हे काम पोहोचवण्यासाठी या समितीने या ठिकाणी बैठक आयोजित केली आणि या प्रत्येक तालुक्यातील प्रशासन असेल तालुक्याचं, त्या तालुका प्रशासनाची आणि जिल्हा प्रशासनाची एक मिटिंग आणि चळवळीचे पदाधिकारी समन्वयाची जिल्हाधिकाऱ्यांनी मिटिंग लावावी या संदर्भात आता आम्ही या ठिकाणी निवेदन देणार आहोत. आणि लवकरच पुढच्या काळामध्ये जे काही अधिकारी चांगलं काम करतात आम्ही त्यांचा सन्मान करतो, परंतु जे अधिकारी आमच्या चळवळीला समन्वयाला शेतकऱ्यांना सहकार्य करणार नाही, हेलपाटे मारायला लावणार, भविष्यात त्यांची आम्ही नावाची यादी जाहीर करणार आणि पुढ सरकारकडे आम्ही या यादी देणार. आणि जर आमच्या आंदोलनाची यादीची आदेश निवेदनाची जर दखल घेतली नाही तर पुढच्या काळामध्ये विशेष अशा स्वरूपाचं एक वेगळ्या प्रकारचं आंदोलन आम्ही महाराष्ट्रामध्ये करणार आहोत.
तर हे दादा आंबेगाववरून आलेत, दिव्यांग आहेत, अपंग आहेत, तर या चौथ्या पाचव्या मजल्यापर्यंत आलेत. तू काय नेमकी अडचण आहे तुमची आता?
माझी रस्त्याची अडचण आहे, मला आहे ना घरी जाता येत नाही. तर मी तहसीलदारांना 3 ऑर्डर त्यांना दिल्या, पण एक पण आदेश काढला नाही त्यांनी. आणि आज मी पुण्याला आलेलो आहे, कलेक्टर ऑफिसला भेटायला आलेलो आहे कलेक्टरला.
तुम्हाला आतापर्यंत काय काय अडचणी आल्या, आता तुम्ही अडचणी समजून घेतल्या, वकील यांना त्यांनी काय काय लोकांना सल्ला दिला?
नक्कीच लोकांना एवढंच सांगेल की शांततेच्या मार्गाने या ठिकाणी आपल्याला सर्व तालुक्यातले, आतापर्यंत आम्ही शिरूर तालुक्यापर्यंत कामकाज करत होतो, परंतु इथून पुढच्या काळामध्ये आम्ही पूर्ण पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये कामकाज करणार असून पुणे जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यात तळागाळापर्यंत पोहोचून शेवटच्या भावाला कसा रस्ता मिळेल यासाठी या ठिकाणी आजची समन्वय बैठक आयोजित केली होती. आणि यातून हेच आम्ही सगळ्यांनी ठरवलंय की आम्ही प्रत्येक तालुक्यापर्यंत पोहोचतोय. तर सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना माझं आव्हान असेल की मला असेल, शरददादा पवळेंना असेल, या माध्यमातून तुम्ही पर्सनली संपर्क साधण्याचा प्रयत्न करा. आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचण्याचा प्रयत्न करू आणि समन्वयाने आपण सर्व रस्ते खुले करू.
तर तुमचं नाव सांगा आणि तुमच्या काय अडचणी होत्या आणि काय कुठपर्यंत आले?
मी चंद्रकांत बाळू कापडे, आंबेगाव तालुका. आम्ही रस्त्याच्या संदर्भामध्ये आमच्या तहसीलदारांना बऱ्याच वेळा निवेदन दिलं. त्याच्यानंतर तहसीलदार आमची पाहणी पण केली, स्थळ पाहणी, परंतु स्थानिक लोकांनी आमच्यावर दगडफेक केली आणि त्याच्यानंतर अद्यापर्यंत तहसीलदार कोणते आदेश आमच्यासाठी काढलेले नव्हते. अजूनही आम्ही त्यांची वाट पाहतोय. या संदर्भात आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना भेटायला आलेलो आहे, डुडी साहेबांना. तर त्यांनी आम्हाला याच्यापूर्वी पण त्यांनी जे काही हे करून दिलं होतं, कुळ कायद्याच्या अंतर्गत आपल्याला रस्ते मोकळे करायचे त्यांनी आवाहन केलं होतं. तर त्या संदर्भात आम्ही आज त्यांना भेटायला आलो या ठिकाणी. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी आल्यानंतर शिरूर तालुक्यामधील, खेड तालुक्यामधील, त्याचप्रमाणे दादासाहेब पवळे असतील, ॲडव्होकेट मॅडम असतील, त्यांनी सुद्धा आम्हाला या ठिकाणी आल्यानंतर मार्गदर्शन केलं, कशा पद्धतीने आपण ह्या चळवळीमध्ये जाऊन शांतते मार्गाने रस्ते कसे घ्यायचे, याबद्दल त्यांनी चांगल्यापैकी आम्हाला समज दिली या गोष्टीची.
दादा, तुम्ही कुठून आला, तुमचं नाव सांगा आणि काय अडचणी तुमच्या?
मी जुन्नर तालुक्यातून पिंपरी पेंढार या गावातून आलेलो आहे. नवलेवाडी ही तिथली एक हे आणि वडगाव आनंद आणि नवलेवाडी ह्या ज्या शिवहादीचा विषय आहे ना, हा तहसीलदार साहेबांनी आतापर्यंत 7 ते 8 वेळा रस्ता खुला करायचं पत्र काढलेले, पण तिथे प्रत्यक्षात ते येऊन रस्ता खुला काय करते नाहीत. हा असा प्रकार तिथं दरवेळेला फक्त पत्रव्यवहार हे करून हा 2012 पासून ते चालू.
किती वर्षापासून चालले सगळे? आत्ताचे तहसीलदार देतात का प्रतिसाद?
आताचे जे तहसीलदार आहेत ना, त्यांनी जवळजवळ आतापर्यंत 10 वेळा पत्र काढले असेल तर 10 नाही 8 वेळा काढलेले माझ्याकडे.
मग काय झालं मग?
नाही नाही, तिथं फक्त येतात, पोलीस बंदोबस्त येतो, काहीच होत नाही तिथं, म्हणजे पुढं काय कारवाई होत नाही, फक्त येणार आणि जाणार.
तुम्ही आमदारांच्या गावचे, शरददादा सोनवणेंचे, पिंपळणीचे, तुमची काय अडचण आहे?
माझं नाव काशीनाथ कारभारी काकडे, मी राहणार पिंपळवंडी काळवाडी. मी माझ्या रस्त्यासाठी सर्वे नंबरच्या बांधावरून रस्त्याची मागणी केली 143 मधून. ती पाठीमागील किरण कुमार काकडे हे तहसीलदार यांनी रस्ता मला मंजूर करून दिला. त्यानंतर रस्त्याची वहिवाट चालू झाली. त्यानंतर बाजूवाल्यांनी, आमचेच मित्र म्हणजे शेजारी बाजूवाले, त्यांनी आमचा रस्ता तो मोडकळीस आणला. त्यानंतर पुन्हा मी सेक्शन 5 मामलेदार ॲक्ट 5 खाली मी पुन्हा एक अर्ज केला. अर्ज केल्यानंतर मला पुन्हा त्या अर्जाची माझ्या म्हणण्यासारखं तहसीलदार साहेबांनी निकाल दिला की या व्यक्तीला 4 फूट इकडून आणि 4 फूट पलीकडच्या बाजूने रस्ता देण्यात यावा असा आदेश होता. सगळं काही होतं. मी गेले 16पासूनचं प्रकरण चालू आहे. मी हेलपाटे मारू मारू कंटाळलो. प्रत्येक इथं पार ड्युटी साहेबांपर्यंत मी स्वतः 9 वेळा प्रत्यक्ष गाठभेट घेतलेली. इथनं आलं, साहेब फक्त फोन खाली करतात, खालच्या अधिकारी त्याची काय कार्यवाही करत नाही. कसं होतं, जर नसेल ना हे कार्यवाही करता येत तर त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा आणि त्या ठिकाणी योग्य तो पर्यायी माणूस जो असेल, जो गोरगरिबांची हे करणारा असेल, त्यांनी पदावर यावं आणि गोरगरीब जनतेची सेवा करावी.
माझं नाव सुरेश महादेव माप, माजी सैनिक, जातेगाव बुद्रुक. भारत देशाचे पंतप्रधान सन्माननीय लालबहादूर शास्त्री यांचा नारा होता जय जवान आणि जय किसान. ज्या प्रकारे मी 30 वर्ष सर्व्हिस जय जवान या नात्याने केली आणि त्या सर्व्हिस संपल्याच्यानंतर सेवानिवृत्तीच्या कालावधीनंतर जय किसानचं पद सांभाळतोय. ह्या जय किसान ह्या नात्याने जय प्रत्येकाला किसानला रोड शिवाय पर्याय नाही आणि ह्या रोड करता पाठीमागच्या 2021 पासून तहसीलदार शिरूर यांना मी रस्त्याची मागणी केली होती. रस्त्याची मागणी केल्याच्या नंतर पाठीमागचे जे तहसीलदार साहेब होते त्यांनी 2 किंवा 3 वर्ष अशी टाळाटाळ केली. ते तो मी स्वतः प्रांत साहेबांकडे वर्ग केला, अर्ज वर्ग केला आणि प्रांत साहेबांकडून वर्ग केल्याच्या नंतर पुणे शहरचे तहसीलदार सन्माननीय सूर्यकांत येवले साहेबांकडे ती केस गेली. सूर्यकांत येवले साहेबांनी स्थळ पाहणी केली. स्थळ पाहणीच्या वेळेस वस्तुस्थिती अशी होती की त्या ठिकाणचे तळेगावचे मंडलाधिकारी आणि शिक्रापूरचे कामगार तलाठी गैरहजर होते. त्याच्यानंतर यांनी पंचनामा फॉर्मॅलिटी पूर्ण केली. फॉर्मॅलिटी पूर्ण केल्याच्यानंतर त्या दिवसापासून आजपर्यंत कुठल्याही प्रकारची ॲक्शन झालेली नाही. फक्त माझं एकच ब्रीद वाक्य आहे की ज्या ठिकाणी जे जे पदाधिकारी ज्या ज्या खुर्चीवरती बसलेले आहेत, तर ह्या चळवळीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत प्रश्न आल्याच्यानंतर हे बळीराजाचे प्रश्न प्रायव्हेटने मार्गी लागावे असे मी एक सैनिकाच्या वतीने आव्हान करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतरस्ते, शिवरस्ते, पाणंद रस्ते चळवळीचे प्रणेते शरददादा यांच्या माध्यमातून या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदन देत आहेत. सर्व चळवळीचे पदाधिकारी तालुक्यातनं जिल्ह्याभरातनं आलेत आणि त्यांचं एकच म्हणणं आहे की शासनाने आदेश काढले त्याप्रमाणे तुम्ही वागा. अनेक तहसीलदारांनी त्या ठिकाणी कामं केलेली नाहीत. ज्यांनी ज्यांनी केली चळवळीच्या वतीने त्यांचा सत्कार केलाय, सन्मान केलाय. मात्र जे करणार नाहीत कामं त्यांच्यावरती ऍक्शन होणार आहे असं या ठिकाणी या मीटिंगमध्ये ठरलेलं आहे. त्याच्यामुळे सर्व तहसीलदारांनी जिल्ह्यातल्या कामाला लागावं, सगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना लागावं, नाहीतर हे चळवळीचे जे समन्वयक सगळे हे महसूल मंत्र्यांना भेटणार आहेत आणि त्या ठिकाणी तक्रार करणार आहेत. म्हणून आमचंही आवाहन आहे की सर्व अधिकाऱ्यांनी योग्य त्या कार्यवाहीने त्यांचं कामकाज करावं, अन्यथा परिणामांना सामोरं जाण्याची तयारी ठेवावे. मी रवींद्र कोडे, आपलाआवाज, विभागीय संपादक, शिरूर.